श्रोते हो, आपण ट्यून आहात ninety point eight F M कृषी विज्ञान केंद्र बारामतीची शारदा कृषी वाहिनी. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय एक अभिनव उपक्रम, चला वाचूया समृद्ध होऊया. मुंबई येथील प्रसिद्ध लेखक, निवेदक आणि सूत्रसंचालक श्रीयुत प्रसाद कुळकर्णी यांचं नुकतंच प्रकाशित झालेलं पुस्तक प्रासंगिक प्रसाद. या पुस्तकातील ललित लेखांचं वाचन आपल्यासाठी सादर करीत आहेत प्राध्यापिका JYOTI JOSHI. चला वाचूया समृद्ध होऊया.
श्रोते हो, स्पर्श म्हणजे फक्त हाताला हात लावणं नव्हे, तर एखाद्याचं आयुष्य पुन्हा उभारू शकतं इतकं बळ स्पर्शात नक्कीच असतं. असे स्पर्श आपल्या अवतीभोवतीच असतात, पण ते कोणते स्पर्श असा प्रश्न आपल्याला नक्कीच पडतो. मी JYOTI JOSHI आपल्यासमोर सादर करत आहे स्पर्शाची महती. लेखाचं नाव आहे स्पर्श आणि लेखक श्री प्रसाद कुळकर्णी, अर्थात पुस्तक प्रासंगिक प्रसाद. तारे जमी पर या चित्रपटात वाचन अक्षमता हा आजार असलेला एक मुलगा आणि त्याला असा काही आजार आहे हे मानायलाच तयार नसलेले पालक या दोघांमधला झगडा दाखवला आहे. आपल्या या मुलानेही सामान्य मुलांप्रमाणे अभ्यास करावा, तसंच अभ्यासेतर प्रत्येक उपक्रमातही अव्वल यावं हीच त्यांची इच्छा असते. अखेर त्याला शिस्त लागावी यासाठी घरापासून लांब एका महागड्या निवासी शाळेत पाठवलं जातं, परंतु यामुळे तो मुलगा अधिकच कोमेजून जातो. आम्ही आमच्या मुलांचा विचार करत नाही का? आम्हाला आमच्या मुलांची काळजी नाही का? पालकांनी विचारलेल्या या प्रश्नांना प्रश्न विचारायचा झाला तर मुलांचा विचार करणं, त्यांची काळजी करणं म्हणजे नेमकं काय? त्यांना फक्त भरपूर फी घेणाऱ्या उत्तम शाळेत प्रवेश घेऊन देणं, उत्तम शिकवणी घेणाऱ्या क्लासमध्ये दाखल करणं, त्याला किंवा तिला जराही आवड नसलेल्या अभ्यासेतर क्षेत्रात प्रवेश घेऊन त्यामध्ये त्याने अव्वल यावं अशी अपेक्षा करणं, आणि आम्ही तुझ्यासाठी एवढं करूनही तू अभ्यास करत नाहीस म्हणून त्याला ओरडणं, मारणं, आपल्या मुलांचा विचार करणं, काळजी करणं म्हणजे सर्वप्रथम त्याला समजून घेणं. तो कुठे अडतोय, का मागे पडतोय हे लक्षपूर्वक पाहणं. त्याच्या मनात आपल्याबद्दल भीती नव्हे तर विश्वास उत्पन्न करणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याला प्रेमाने जवळ घेऊन आश्वासक स्पर्शातून धीर देणं. मी आहे तुझ्यासोबत, तू अजिबात घाबरू नकोस, हे विश्वासाचं नातं निर्माण करणं. मुळात त्याला कोणत्या क्षेत्राची आवड मनापासून आहे याचा शोध फक्त त्याच्यावर अभ्यासाची जबरदस्ती न करत राहता पाहणं. स्पर्शाची जादूच अशी आहे. अगदी नवजात अर्भकसुद्धा आपल्या आईचा स्पर्श ओळखतं. त्याची जन्मदात्री अपार वात्सल्याने त्याला छातीशी धरते. त्या स्पर्शाने अमृतधारा वाहू लागतात आणि त्या अमृतधारा प्राशून ते अर्भक आणि आपल्या तान्ह्याला आकंठ पाजून ती माता दोघंही तृप्त होतात. घरात स्पर्शाला आसुसलेले ज्येष्ठ वृद्ध असतात. आपल्या मुलांनी दिवसातला थोडा वेळ आपल्या जवळ बसावं, आपला हात हातात घेऊन आपल्याशी संवाद साधावा यासाठी आतुर असतात. पण मध्यंतरी एका मराठी रहस्यमय चित्रपटात उंच इमारतीच्या वरच्या मजल्यावरून खाली पडून मेलेल्या एका वृद्धाच्या मृत्यूची चौकशी करणारा इन्स्पेक्टर त्या वृद्धाच्या मुलाशी बोलताना एक प्रश्न विचारून जातो. शेवटचा कधी शिवला होतास म्हाताऱ्याला? शिवला होतास हे शब्द नेमके आघात करून जातात प्रेक्षकांच्या हृदयावर. माझी आई कॅन्सरचे उपचार टाटा हॉस्पिटलमध्ये घेत असताना एक अशिक्षित वृद्ध खेडूत तिथे ॲडमिट होता. सोबत फक्त त्याची अशिक्षित खेडवळ म्हातारी बायको होती. डॉक्टर येताच ती धावतच त्यांच्याकडे गेली आणि रडत रडत आपल्या गावरान भाषेत नवऱ्याबद्दल विचारू लागली. त्यानंतर मला एक हृदय हेलवणारं दृश्य पाहायला मिळालं. डॉक्टरांनी अगदी मायेने त्या म्हातारीला जवळ घेतलं, तिचे डोळे पुसले आणि तिची समजूत घातली. हवालदिल झालेल्या म्हातारीला त्या स्पर्शातून जो विश्वास मिळाला त्याला तोड नाही. माझी आई तशी स्थूल प्रकृतीची, पण कॅन्सरच्या आजाराने आणि उपचारांनी ती पार रोडावून गेली होती. अंगावर मांस उरलंच नव्हतं. तिच्याजवळ गेलं की फक्त हाडं हाताला लागायची. तिचं औषध पाणी, तिला हॉस्पिटलमध्ये नेणं, आणणं सगळं करायचो मी. पण तिच्या बाजूला बसून तिचा काळवंडून गेलेला चेहरा आणि हात हातात घ्यावेत, हातांना हळूवार मालिश करीत तिच्याशी बोलावं हे मात्र केलंच नाही. आज आठवण झाली की वाटतं आपल्या अशा स्पर्शासाठी ती तळमळत होती का? वेळ आणि व्यक्ती कायमची निघून गेल्यावर जाणीव होणं यासारखं दुःख नाही. निरुपयोगी आठवणी फक्त खूप त्रास देत राहतात.
पुढे मी माझ्या धाकट्या लेकाला शाळेत सोडायला जायचो तेव्हा काही मुलं आपल्या शिक्षकांशी अगदी प्रेमाने बोलताना बाईंचा हात हातात घेऊन मनातलं अगदी आपलेपणाने विश्वासाने सांगत असायची. काही शिक्षक शिक्षिकासुद्धा सतत गप्प राहणाऱ्या व अंतर्मुख असणाऱ्या, मागे पडणाऱ्या एखाद्या विद्यार्थ्याला स्पर्शातून, बोलण्यातून आपल्याबद्दल विश्वास, प्रेम देताना मी पाहिले आहेत. त्याचबरोबर काही मुलं मात्र आपल्या गुरुजनांपासून कायम एका अंतरावरच राहतात. संवाद साधावा की नको, बोलावं की नको अशा विचारांचं द्वंद्व त्यांच्या मनात सतत सुरू असतं. कदाचित याचं बीज त्यांच्या घरातच पेरलं जात असावं का? स्वतःच्या करिअरमध्ये व्यग्र असलेले पालक कर्तव्य केल्यासारखे आपल्या मुलांचं सगळं करत असतात. ते संगोपन नसतं, कारण त्या वयात मुलांना हवा असणारा विश्वास, प्रेम, माया त्यामध्ये नसते, तर असते ती कर्तव्य भावना. त्यांनी मागितलेले क्षणात आणून दिलं जातं, ज्या गोष्टीची त्या वयात गरजही नसते. उत्तम शिक्षण, सुविधा, कपडालत्ता, हॉटेल, मॉल, पैसा सगळं सगळं दिलं जातं. फक्त मिळत नाही तो प्रेमाचा स्पर्श, जवळीक, सहवास, जो त्या वयात या सगळ्या गोष्टींपेक्षा त्यांना खूप जास्त गरजेचा असतो. यातूनच त्यांच्या मनात एक न्यूनगंड निर्माण होतो. ती कुणाच्याही फार जवळ जात नाहीत. बोलताना, वागताना मानसिक आणि शारीरिक अंतर ठेवून वावरतात. मनातलं बोलून मोकळे होऊ शकत नाहीत. आपुलकीचा स्पर्श त्यांनाही हवा असतो, परंतु मनात चाललेल्या द्वंद्वामुळे ते प्रत्यक्षात येऊ शकत नाही. हे त्रयस्थपण त्यांच्या संपूर्ण आयुष्याला पुरून उरतं आणि माणूसघाणा, भावनाहीन, निर्विकार, एकलकोंडा असे शिक्के त्यांच्यावर बसतात. आयुष्यभर नोकरी केलेले अनेक स्त्री पुरुष व्यक्ती एकही मित्रमैत्रीण जोडू शकत नाहीत. मैत्रीचा आधार, मैत्रीमधला विश्वास, निखळ मैत्रीचा स्पर्श यापासून या व्यक्ती नेहमीच दूर राहतात. मध्यंतरी एक लेख वाचला, कॉन्टॅक्ट आणि कनेक्शन यामध्ये नेमका फरक काय? तर आई वडिलांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, पण त्यांच्याशी कोणत्याही प्रकारचं कनेक्शन नाही. म्हणजेच त्यांच्या संपर्कात असणं वेगळं आणि त्यांच्याशी लगाव असणं वेगळं. एकत्र भोजन, सहवास, एकमेकांची काळजी घेणं, डोळ्यांनी फक्त संपर्कात न राहता डोळ्यांची भाषा ओळखून त्याला प्रतिसाद देणं, आपुलकीचा स्पर्श, हात हातात घेणं, हे सगळं कनेक्शनमध्ये येतं, कॉन्टॅक्टमध्ये नाही. नात्याने नवरा बायको असलेली दोघं वर्षानुवर्ष त्रयस्थासारखी, अनोळखी माणसांसारखी एका घरात राहत असतात. त्यांच्या नात्यातला विश्वास, जवळीक, प्रेम सारं सारं संपलेलं असतं.
सहवास संपून एकाच छपराखाली राहत असल्यामुळे फक्त वास नावाला असतो. संवादच नसल्यामुळे संपूर्ण घरावर एक कंटाळवाणी शांतता पसरलेली असते. स्पर्श, लैंगिक जीवन उरलेलंच नसतं. आता या सगळ्याची कारणं काय असू शकतात? ती किती महत्त्वाची असतात? दोघांचे स्वभाव याला कारणीभूत असतात का? की आपला संसार, कुटुंब, मुलं-बाळं, आप्त, सगळे स्वैरे या सगळ्यांपेक्षा मोठं असलेलं मी पण याला जबाबदार असतं? असे अनेक प्रश्न निर्माण होतात. प्रेम, जवळीक, नाती सगळं विसरून आपल्या इगोला गोंजारत राहता राहता आयुष्य कधी सरतं आणि अचानक केव्हा एकलेपण कवटाळतं हे लक्षातही येत नाही. आजूबाजूला पाहता जवळ घेणारं, घट्ट हृदयाशी धरणारं आणि स्पर्शाच्या मायेतून बोलणारं आपलं असं कुणीच उरलेलं नसतं. काही व्यक्ती सेवाभाव मनात जपून सुरू केलेल्या वृद्धाश्रमाच्या माध्यमातून वृद्धांना आयुष्यात न मिळालेल्या प्रेमाच्या स्पर्शाची पोकळी आपल्या परीने भरून काढण्याचा प्रयत्न करतातही. आल्हाददायक वातावरण, प्रेमाचा संवाद, वृद्धांना जाणून घेण्याचा प्रयत्न, त्यांच्या अंगभूत कलाकौशल्याला वाव देण्याचा प्रयत्न, नियमांची सक्ती न करता घरगुती वातावरण, त्यांच्यासाठी विविध उपक्रम अशा माध्यमातून त्यांचे एकटेपण दूर करण्याचा, त्यांना मायेने जवळ घेण्याचा प्रयत्न करतात. पण असे वृद्धाश्रम फार थोडे. इतर ठिकाणी स्पर्शाला, बोलण्याला असुसलेले, प्रेम, माया याला पारखे झालेले वृद्ध अस्पर्श होऊन उरलेले दिवस काढत असतात. पोटभर भोजन झाल्यावर तृप्त पोटावरून फिरणाऱ्या हाताचा स्पर्श, डोळ्यात जमा झालेल्या आनंदाश्रूंना पुसणाऱ्या बोटांचा स्पर्श, लहान अर्भकाच्या गालांचा मऊशार गोड स्पर्श, उमललेल्या फुलाचा कोमल स्पर्श, वृद्ध हातांचा खरभरीत प्रेमळ स्पर्श, ज्येष्ठांच्या पाया पडल्यावर मनापासून मिळणाऱ्या आशीर्वादाचा स्पर्श आणि विठ्ठल नामाचा गजर करत वारी समवेत पंढरीला पोहोचल्यावर कर कटीवर ठेवून विटेवर उभ्या असलेल्या मूर्तीच्या पायांचा स्पर्श माथ्याला झाला की भरून पावणारा तो वारकरी. लहानपणीच्या गोड आठवणींचा मनाला होणारा स्पर्श खूप आनंद देऊन जात असतो. लग्नविधी सुरू असताना एकमेकांचा होणारा निसटता स्पर्श मनाला कसा गोड गुदगुल्या करत असतो. पूर्वी गाठोड्यांमध्ये अशा अनेक आठवणी अगदी निगुतीने ठेवलेल्या असायच्या.
आजकाल मोठाल्या बॅगांमध्ये आपल्या लेकरांची बालपणीची अंगडी टोपडी, झबली, इवलाले फ्रॉक उगीचच जपून ठेवलेले असतात. कधी बॅग उघडली आणि या कपड्यांवरून हात फिरवला की लहानपणच्या सगळ्या आठवणी डोळ्यापुढून सरकून जातात. स्पर्शात विश्वास, माया, प्रेम, आपलेपण, कौतुक सगळं असतं, पण तशी नको वाटणारी, अंगचटीला येणारी, दृष्टीतून सर्वांगाला स्पर्श करणारी जवळीकसुद्धा असते. प्रेयसीचं सर्वांग फुलून येणारा प्रियकराचा प्रेमस्पर्श, जन्मदात्यांचा अपार वात्सल्याचा स्पर्श, शवविच्छेदन करणाऱ्या व्यक्तीच्या हातांना व डोळ्यांना जाणवणारा भावनाहीन स्पर्श, युद्धभूमीवर लढताना वीरगती प्राप्त झालेल्या तरुण सैनिकाचं शव जेव्हा त्याच्या घरी येतं तेव्हा अभिमानाने ऊर भरून येणारा आणि गमावलेला लेक, पती यांच्या आठवणींना जागवणारा शेवटचा स्पर्श. प्रत्येक स्पर्शाची अनुभूती मात्र वेगळी. स्पर्शाची महती ही अशी आहे म्हणून म्हणतो, सामावले स्पर्शात सारे, सामावले स्पर्शात सारे, स्पर्श मनीचे सांगतो, सांगताना स्पर्शून जातसे, सांगताना स्पर्शून जातसे, स्पर्शास स्पर्शतो बोलतो, स्पर्शास स्पर्शतो बोलतो. श्रोते हो, आसुसलेल्या मनांना, शरीरांना प्रेमाचा, मायेचा स्पर्श करणं हे किती महत्त्वाचं आहे ना. मग आपण आजपासून यात सामील होऊया आणि प्रेमासाठी भुकेले असणाऱ्यांना आपल्या जवळील मायेचा स्पर्श देऊया. धन्यवाद.
चला वाचूया, समृद्ध होऊया. श्रोते हो, या उपक्रमांतर्गत मुंबई येथील प्रसिद्ध लेखक, निवेदक आणि सूत्रसंचालक श्री प्रसाद कुळकर्णी यांचं नुकतंच प्रकाशित झालेलं पुस्तक प्रासंगिक प्रसाद या पुस्तकातील ललित लेखांचं वाचन आपल्यासाठी सादर करीत होत्या प्राध्यापिका JYOTI JOSHI.
शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी.